आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24x7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. काँग्रेस भवनामध्ये खासदार सुप्रियाताई सुळे यांनी नुकतीच भेट दिली. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यामध्ये MIDC, भ्रष्टाचार, सध्या पडलेला दुष्काळ, कांदा, दूध, महागाई यावर सत्ताधारी बोलत नाहीत. शिवाय धोकादायक होल्डिंग, गुंजवणी पाण्याचा प्रश्न, अवकाळी पावसाने झालेले नुकसान, दुष्काळग्रस्त भागात चारा छावण्या देण्यासाठी पाणी पाहण्यासाठी दौरा केला. खासदार सुप्रियाताई सुळे, आमदार संजय जगताप यांनी ही पाहणी केली. त्याचसोबत भेकराईमधील काही मतदारांची या नावे पुरंदरमध्ये आले आहेत. शिवाय जानाई सरसाई पुरंदर उपसा सिंचन योजनेसंदर्भात 4 तारखेनंतर बैठक लावण्यात येईल असे आमदार संजय जगताप यांनी सांगितले. यावेळी सुदामाप्पा इंगळे, बबन टकले, सुनीता कोलते, पुष्कराज भैया जाधव, आरिफ आतार, चेतन मेमाने, दत्ता कड, राहुल गिरमे, बाळासाहेब भिंताडे, गौरी कुंजीर, मोमीन बागवान, संजय चव्हाण, नंदूकाका जगताप, विठ्ठल मोकाशी, अभिजित जगताप, श्यामकांत अण्णा भिंताडे, बाबूसाहेब माहूरकर, अतुल जगताप, बंडूकाका जगताप, राजू क्षीरसागर इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24x7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
झाली तर किती आता भाजप म्हणते 400 पार, तर इंडिया आघाडी कशी?
बंद झालं.
ते नाही म्हणत आता.
बंद केले की आता?
असं बंद केलं त्यांनी म्हणणं. पण मला असं वाटतं महाराष्ट्रात 60-40 होईल, 60% सीट्स आम्हाला मिळतील, 40 एक 35-40% त्यांना मिळतील, एवढं नक्की होईल महाराष्ट्रात. आणि देशामध्ये म्हणजे हे म्हणताय तसं वातावरण दिसतंय, असं साधारण जो रिस्पॉन्स जो मिळतोय, ज्या पद्धतीने सगळ्यांच्या सभा होत आहेत आणि खरंच लोक बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचाराला खरंच त्रस्त आहेत.
निवडणुकीच्या या प्रचारामध्ये जे मुद्दे आता तुम्ही उपस्थित केले त्याऐवजी भावनिकता किंवा वैयक्तिक पातळीवरती टीका टिप्पणी करणं यावरती विरोधकांकडून जास्त भर दिला गेला होता असं वाटतं का?
डेटाच बघा ना, त्यांची भाषणं काढून बघा, त्याच्यावरूनच कळेल तुम्हाला.
नाही, भोरमध्ये काय ते पैसे वाटले होते, तर आमदार रोहित पवार यांनी त्याचा व्हिडिओ ट्विट केला होता, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
आम्ही 143 केसेस केलेले आहेत आणि इलेक्शन कमिशनमध्ये 143 कंप्लेंट्स केलेल्या आहेत. आमची अपेक्षा आम्हाला न्याय मिळावा आणि सगळ्यांचे व्हिडिओज आहेत, म्हणजे असा आमचा कुठलाही आरोप नाही, तो बिनबुडाचा आहे.
पुण्यामध्ये
प्रत्येक जणाला डेटा बेस्ड, व्हिडिओ बेस्ड आहे.
पुरंदरमध्ये सध्या मोठ्या प्रमाणावरती दुष्काळाची परिस्थिती आहे. आता जरी आचारसंहिता असेल तरी देखील आताच बहुतांश नागरिकांनी देखील समस्या मांडली की दुष्काळी परिस्थिती, पाणी टंचाई, चारा टंचाई. तर आता 4 जून पर्यंत जरी निकालाची वाट बघायची असेल तरी देखील राज्य शासनाकडून या बाबतीत काही पावलं उचलली जात नाहीयेत, या बाबतीत काय म्हणतो?
गेले 6 महिने आम्ही हे बोलतोय, संजय भाऊ आणि मी 6 महिने बोलतोय, दुष्काळ पडणारे हे दिसत होतं. आम्ही पूर्ण इलेक्शनच्या आणि दुष्काळाचा आणि ह्याचा काय संबंध इलेक्शनचा, आणि कम्प्लिटली तुम्ही बघताय अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे. त्यांनी दुष्काळासाठी काहीच केलेलं नाही. म्हणजे मी पण बोलत होते स्थानिकमध्ये जेव्हा असेंब्ली चालू होती, संजय जगतापांनी किती वेळा मांडले आणि त्यांना शब्द ह्या सरकारने दिला होता की आम्ही दुष्काळात जातीने लक्ष घालू, काही केलेलं नाही, काहीच नाही, कम्प्लीट फेलियर.
म्हणजे फक्त 400 पारच्या लक्षाकडे लक्ष देण्याच्या याच्यामध्ये या सगळ्या समस्या विसरून गेलं सर.
फक्त राजकारण पूर्णपणे पूर्णपणे बारामती लोकसभा मतदारसंघात कांदा, दूध, दुष्काळ, बेरोजगारी, भ्रष्टाचार, महागाई.